क्षीरसागर हे व्यावहारिक नाव धारण करून वास्तव्य करीत आहे.
असे अंबिकापूर सीमा तिरासी, तया माझी सावेडी पूर्वस्थळासी. असे दत्त अत्रेय नामे निवासी, वसे सद्गुरु राम वंदितयासी.
माझ्या आयुष्यामध्ये वयाच्या 7व्या वर्षी मला अशी परिचिती आली भगवंत की मी असं दारात उभा होतो आणि आकाशातून एक व्यक्ती माझ्याकडे पाहत होती आणि ती व्यक्ती नसून ती शक्ती होते हे माझ्या लक्षात आलं. वय लहान असल्यामुळं मी आईला जाऊन सांगितलं, पण ते तिला खरं वाटलं नाही. पण ती शक्ती जेव्हा माझ्याकडे पाहत होती तेव्हा माझ्यात झालेला बदल हा मला जाणवत होता. आणि त्या दिवसापासून या कार्याला सुरुवात झाली.
परमपूजनीय श्री गुरुदेवांचं सर्व जीवन असामान्य आहे, अलौकिक आहे. आधी ईश्वरी दर्शन, साक्षात्कार आणि नंतर श्री गुरूंकडून अनुग्रह ही अलौकिकत्वाची साक्ष आहे.
आणि 7व्या वर्षी मग तो अनुग्रह झाला आणि पुढं माझ्या गुरूंची भेट झाली. आणि ते गुरु म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह यांची माझी भेट झाली. आणि त्या भेटीनंतर मग हे कार्य सुरू झालं. त्यांनी मला सांगितलं की मला तुझ्याकडनं वेदाचं कार्य करून घ्यायचं आहे. त्यावेळेला अशी परिस्थिती निर्माण झाली की वयाच्या 7व्या वर्षी आपण काय कार्य करणार. पण मधला काळ काही गोप्य काल गेला आणि नंतर आपोआपच सर्व गोष्टी आपोआप व्हायला लागल्या, त्या पद्धतीने पावलं पडायला लागली आणि आज वेदकार्य प्रत्यक्ष सुरू झालेलं आहे.
दुर्लभो विषयत्यागो दुर्लभं तत्त्वदर्शनम्,
देवस्थानातील ईश्वरी वास्तव्य श्री शृंगेरी पीठाधीश स्वामी अभिनव तीर्थांनाही जाणवलं. यहाँ ईश्वरी वास है और हमें ये स्थान प्रति शृंगेरी है, असे गौरवोद्गार त्यांनी काढले.
दुर्लभो सहजावस्था.
धर्म हे हाताने असं दाखवता येत नाही, पण धर्म ही स्थितीच अशी आहे की ती सर्वांचं कल्याण करू शकते. तिथं जात पात धर्म पंथ याचा काही संबंध येत नाही. जो संबंध येतो तो फक्त ईश्वराशी येतो आणि ईश्वरानेच हे स्थापन केल्यामुळं त्यातून शक्ती उत्पन्न होते.
दुर्लभो सहजावस्था सद्गुरो करुणा विना.
आपली संस्था जी धर्मरक्षणाचं कार्य करते त्याचा मूळ हेतू आहे त्यात सगळ्यांना सामावून घेतलं जातं, सगळ्यांचं चांगलं केलं जातं. कुठेही जातीभेद नाही, धर्मभेद नाही, कोणाचा द्वेष नाही, राग नाही. अशा प्रकारचा हा धर्म आहे. धर्म म्हणजे ध्रुव धातूपासून निघालेला शब्द आहे. ध्रुव म्हणजे धारण करणं, आणि हे धारण करणं म्हणजे सर्वांचं कल्याण करणं. आपलं मुख्य काम धर्मरक्षणाचं आहे. जेवढा धर्म सांभाळला जाईल तेवढाच सर्वांना आधार राहील. आणि परमात्मा अवतार घेतो तो या कारणास्तव घेतो की धर्माचा जेव्हा ऱ्हास व्हायला लागतो, धर्म मानण्याकडे प्रवृत्ती राहत नाही, तेव्हा ज्या स्थिती येते ही स्थिती अनादिकालापासून चालत आलेली. पण त्यात आपण धर्मरक्षण करतो आहोत असं पाहिल्यावर परमात्मा अवतार घेतो. आणि एकदा परमात्मांनी अवतार घेतला की सर्वांचं त्यात चांगलं.
स्वामी शंकराचार्यांनी नगर इथे आद्य शंकराचार्य जयंती साजरी करण्याची आज्ञा दिली आणि शृंगेरी इथे दत्त जयंती साजरी करण्याची प्रथा सुरू केली. चारही पीठांच्या शंकराचार्यांनी या स्थानाचा गौरवपूर्ण उल्लेख केला. या स्थानी असलेल्या दैवी शक्तीचा प्रभाव सर्वसामान्यांनाही जाणवतो.
अखिल मानवांचा हा धर्म आहे, हा काही ठराविक लोकांचा धर्म नाही. बाकीच्यांनी जे धर्मकल्पना केली ती त्यांनी त्यांच्यापुरती केली ती, पण आपला धर्म मात्र असा नाही, तो अखिल मानवांसाठी आहे. अमक्याचं चांगलं व्हावं, अमक्याचं होऊ नये अशी काहीही कल्पना यात नाही. कारण परमात्मा हा सर्वत्र एकच आहे. आपण त्या दृष्टीने त्याच्याकडे पाहत नाही, त्यामुळे आपणच.